आपण बघत आहात ही राहाता शहरातील सात नाला नदी. अर्थात आपण हिंदू, आपण भारतीय सर्वजण आपण नदीला आई म्हणतो आणि आपण या आपल्या आईची काय परिस्थिती करून दिली आहे आपण हे फक्त राहता शहरात येऊन बघू शकता. जर अशा प्रकारे हा कचरा विस्तृत प्रमाणावर जर साचत असेल ठिकठिकाणी तर नागरिकांचं आरोग्य निश्चितच खराब झाल्याशिवाय राहणार नाही. आपण बघू शकतो या राहता शहरामध्ये हा राहता शहराला व साकुरीला जोडणारा हा जो मुख्य पूल आहे याच्या दोन्ही बाजूला पुलाचे जे एक्सटेन्शन करण्यात आलेलं आहे त्या एक्सटेन्शनच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे हा पूल वापरात येत नाही. आपण बघू शकता या ठिकाणी आज राजेंद्र भाऊ पिपाडा सुद्धा आलेले आहेत. भाऊ, आपल्याला काय वाटतं हे राहता आणि साकुरीच्या दरम्यान हा जो या संदर्भात काय झालं पाहिजे?
खरं म्हणजे अभिनंदन करतो की आपण एक चांगलं काम आपण समाजात या भावनेत आपण काम करत आहात. वास्तविक या पुलावर माती साचल्यामुळे आणि त्यामुळे कोणी लोक पायी जात नव्हते आणि काही मोठ्या गाड्या या पुलावर त्या उभ्या, त्यामुळे काय महिला भगिनी सुद्धा त्या ठिकाणी चेन स्नॅचिंगचे काही प्रकार झालेले आहेत. चांगली स्वच्छता मोहीम या ठिकाणी सुरू केली. हे पिढीचं त्या ठिकाणी काम आहे. हे जे पाण्याचे जे पाईप आहे ते माती केल्यामुळे चोकअप होतात, त्यासाठी माणसं नेमलेले आहेत. प्रत्यक्षात त्या ठिकाणी कृती होत नाही, परंतु हे काम आहे, स्वच्छता मोहीम आहे, हे चांगलं काम आपण बांधाची या ठिकाणी आपण केलं त्याबद्दल मनापासून आपलं कौतुक करतो, अभिनंदन करतो. असंच काम आपण आपले जे सहकारी या ठिकाणी आहेत हे असंच चालू ठेवावं. निश्चितपणे लोक चांगल्या कामाची दखल घेत असतात आणि आपल्याला आपण एक चांगलं काम केलं.
निश्चितच भाऊ, आपण बघू शकतो की हा जो पूल आहे ॲक्च्युली आता हा नगर मनमाड रस्ता आहे तो नाहीच्या अंडर आलेला आहे नॅशनल हायवे ऑथॉरिटीच्या. ते अधिकारी आहेत, मी त्यांना प्रत्यक्ष भेटून सुद्धा सांगितलं होतं. वास्तविक बघितलं तर हा या पुलाचं नूतनीकरण करण्यात आलं का करण्यात आलं की व्हाईट वॉश द्यायला पाहिजे होता, सुशोभीकरण होणं गरजेचं होतं. त्या संदर्भात आपण शासकीय अधिकाऱ्यांचा पाठपुरावा करावा असं मला वाटतं.
त्या या दोन्ही जे पूल आहेत, दोन्ही साईडचे जे कठडे आहेत त्यांना कलरचं काम त्या
आणि दोन्ही बाजूला झाडं मोठ्या प्रमाणात. वास्तविक काय झालं, आता साकुरी एक हॉटेल व्यावसायिक किंवा घरगुती मोठ्या प्रमाणात कचरा सुद्धा आपण काहीतरी कारवाई करावी.
आपण म्हणतात ते खरं आहे. ते शिर्डीला जाणारे अधिकारी कोणी काढायला तयार नाही. हे काटे लवकरात लवकर ते काम आपण त्या ठिकाणी करू. त्यामुळे आपल्या गावची शोभा वाढेल आणि गाडीतनं जाणाऱ्या लोकांना वाटेल.
राजूभाऊ, दुसरा एक प्रश्न आहे आणखी. राहत्यामध्ये आम्ही नगर परिषदचे मुख्याधिकारी साहेब त्यांना विनंती केली होती की जे मोकळे प्लॉट पडलेले आहेत त्या मोकळ्या प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणात काट्या वाढलेल्या आहेत, जिथं कचरा तिथं लोक कचरा टाकतात. आता त्या संदर्भात सुद्धा राहता शहरातले जे मोकळे प्लॉट आहेत ते 100% नगर परिषदेने, आता आम्ही म्हटलं होतं त्याला नोटीस द्या, ते नोटीस दिली, पण नोटीस देऊन काय उपयोग आहे? तुम्ही प्रत्यक्ष कारवाई करायला पाहिजे. आणि हे राहता शहरातले 100% आता थोड्याच दिवसात आता हा उन्हाळ्यानंतर पावसाळा येईल आणि त्या ठिकाणी मग प्लास्टिकमध्ये पाणी साचून राहिलं, मोठ्या प्रमाणात साथीचे आजार पसरतात. त्या संदर्भात नगर परिषदेने काम केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे?
नाही, 100% आपण सांगितलं, ही जी सूचना केली अत्यंत योग्य आहे. कारण तो ते प्लॉटमध्ये काटे असल्या की त्या ठिकाणी कचरा त्या ठिकाणी साचतो आणि दिसायला आजूबाजूचे जे लोक राहतात त्यात आडोसा पण त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून आपण एक चांगली सूचना केली की सगळे जे प्लॉट आहेत तिथल्या काट्या काढल्या पाहिजे, ते स्वच्छ दिसले पाहिजे. त्या
बघा, आपण पाईक आहोत, पालिका कर्मचारी, गावातले कार्यकर्ते, त्यांनी आठवड्यातून एक दिवस गावात. 2018 मध्ये आम्ही मला वाटतंय.
मला आठवत आहे की गोदावरी उजवा कॅनॉल आहे, त्याची स्वच्छता मोहीम, कॅनलचं रुंदीकरणाचं काम आपण आपल्या करत होता. मला कळाल्यानंतर मी त्या ठिकाणी गेलो आणि आपण जी मोहीम हातात घेतली होती, मी आणि माझ्या पत्नी ममता पिपाडा त्यावेळेस नगराध्यक्ष होते, त्याही आम्ही स्वतः सहभागी झालो. आणि मला अजूनही आठवतं आहे, त्यावेळेस काही लोकांच्या सांगण्यावरून अधिकारी तुमच्यावर 353चा गुन्हा दाखल करणार होते की आपण कॅनलचं रुंदीकरण कोणाच्या सांगण्यावरून त्या करतायत. तर मी त्या कार्यकारी अधिकाऱ्यांना, अभियंत्यांना, त्या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना बोललो, अहो हे काम शासनाचं आहे आणि लोक स्वतः लोकसहभाग म्हणून स्वतः त्या ठिकाणी ट्रॅक्टर आणतात, JCB आणतायत आणि ते काम करून घेत आहेत. स्वतः त्या ठिकाणी स्वतः पावडे हातात घेऊन लोक त्या ठिकाणी काम करतायत आणि आपण जर अशा लोकांवर गुन्हे दाखल केले तर ते चुकीचं होईल. म्हणून मी अधिकाऱ्यांना त्या माझ्या भाषेत त्यांना माझ्या शैलीत त्या ठिकाणी समजून सांगितलं आणि म्हणून त्यावेळेस आपल्यावरती फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याचा काहींचा प्रयत्न होता, तो त्या ठिकाणी आपण हाणून पाडला. निश्चितपणे आजही आपलं जे काम चालू होतं, म्हटलं चला एक चांगलं काम आहे, आपण 2 मिनटं थांबू आणि आपले आभार त्या ठिकाणी मानू, म्हणून मी या ठिकाणी जाता आता 5 मिनटं थांबतो.
निश्चितच धन्यवाद भाऊ. यापुढे आपण आठवड्यातून एक दिवस आमचा म्हणजे आठवड्यातून एक दिवसाचा एक तास राहता शहरासाठी हा उपक्रम आहे, तो आम्ही शनिवारी चालू केलेला आहे सकाळी 7 ते 8.